मराठा आरक्षणाचा झाला घात, सगळ्या सोयऱ्यांनी केला अपघात. मित्र हो, मराठा आरक्षणाचा रेटा एवढा मोठा होता की आता राजकारणी वाहून जातात असंच वाटले होते. मनोज जरांगे आता दिग्विजय करणारच होते, पण माशी शिंकली आणि बाजीगर होता होता जिगर आडवी झाली. जालना अंतरवाली सराटी खेड्यापासून मराठा मोर्चा जोमात होता. रस्ते आपोआप बंद होत होते. गावोगावचे लोक मोठ्या उत्साहात आगत स्वागत करत होते. आता हाच इतिहास लिहिला जाईल. अहमदनगर, शिरूर, रांजणगाव गणपती, शिक्रापूर, वाघोली, चंदननगर, येरवडा येथे जबरदस्त स्वागत झाले. पोलिसांना मोर्चाने पुणे स्टेशनकडे जाऊ नये म्हणून विनंती करावी लागली, नाहीतर पुणे शहर दोन दिवस तरी बंद झाले असते. शिवाजीनगर, औंध मार्गे पुढे देहू रोड, लोणावळा येथपर्यंत मनोज जरांगे पाटील व लोकांत रात्रंदिवस प्रवास करूनही उत्साह ओसंडून वाहत होता. मी पत्नीला सांगितले, माझे मागे येण्याची गॅरंटी नाही, तू कुंकू पुसून समाजासाठी कामाला लाग. माझी मुलेही हे मान्य करू शकली. मग तुम्ही घाबरता कशाला? आता आरक्षण घेऊनच मागे फिरायचे. यामुळेच मराठा आंदोलकांना बळ मिळायचे. खंडाळा घाट उतरताच जरांगे पाटलांच्या भाषेत बदल झाला. म्हणू लागले, माझ्यावर कोणीतरी ट्रॅप लावलाय, मला आता थकल्यासारखं वाटतंय, शरीर साथ देत नाही. तुम्ही जरांगे पाटील हिमालयच चढायला निघाला म्हटल्यावर या गोष्टी होणारच, हे ध्यानात नाही घेतले. मुख्य मुद्दा आरक्षणाचा होता. तेथे जाऊन तुम्ही निजामकालीन सापडलेल्या चौपन्न लाख नोंदींना कवेत घेतले, जे सरकारने आधीच मान्य केले होते. सदोतीस लाख कागदपत्र तयार आहेत, उरलेल्यांचे अर्ज आले नाहीत. अहो साहेब, अर्ज करायचेच होते, मग मुंबईची पायपीट कशासाठी केली? गावी बसूनही करता आले असते. नोंदी सापडल्या, वंशावळ आली म्हणजे प्रमाणपत्र तयार झाले. अर्ज भानगडी कोणाचे हात ओले करण्यासाठी? आपल्याबरोबर दीड कोटी मराठ्यांचा जीव टांगणीला होता. काही अघटित घडले नाही त्याबद्दल शंभर टक्के धन्यवाद. तरी काही जण घुसखोरांप्रमाणे टपून बसले होते, not reachable झाले होते. त्यांना हात चोळत बसावे लागले, त्यांना सुद्धा धन्यवाद. मनोज दादा, मॅच जवळपास जिंकलीच होती, पण तुम्हाला सुपर ओव्हर खेळावा लागला. सुपर ओव्हरमध्ये पुन्हा सुपर ओव्हर खेळावा लागला, पुन्हा सुद्धा सुपर ओव्हरच आला. नंतर सगळे सोयरे घुसले. मग मात्र दोन्ही बाजूंनी गुलाल उधळत, शिवपुतळ्याला हार घालत एकमेकांच्या गळ्यात पडले. शिवरायांच्या मावळ्यांना हे आव आवडले असते का?
सगळे सोयरे शिरले आणि मराठा आरक्षणाची हवा निघाली. जरांगे साहेब, आज रोजी मुलांना मुली मिळत नाही. मुली पळून जाऊन मंगल कार्य उरकून घेतात. मुले परराज्यातील किंवा परदेशातील मुलींशी लग्न करतात. आंतरजातीय विवाह जोमात आहे. अशावेळी सगळ्या सोयऱ्यांसाठी आपण कोमात का जावे? जे स्वतः आरक्षणात आहेत ते आपल्याशी सोयरीक करून दुप्पट आरक्षण घेण्यास पात्र आहेत काय? त्यामुळे सगळे सोयरे हा नादच खुळा आहे. मराठा आरक्षण हेच प्रथम प्राधान्य हवे. आपण आरक्षणासाठीचे थेट रस्त्यावर उतरत आहात असताना होणारे सगळे सोयरे तोंडावर बोट ठेवून घरात बसून राहतात काय? मराठा आरक्षणासाठी फुटलेले फाटे हे काट्या कुपाट्यांचे मार्ग आहेत. त्यातून आपल्याच पायावर धोंडा पाडला जात आहे. पुढे जेव्हा इतिहास लिहिला जाईल तेव्हा सगळ्या सोयऱ्यांत आरक्षण विरघळले गेले असा उल्लेख लिहिला जाईल. आम्ही भवानी तलवार धार लावून ठेवली होती. वेळ येताच आम्हाला आमच्याच मानेवरून चालवावी लागली. मित्र हो, रक्त सांडल्याशिवाय क्रांती होत नाही. सायकल मोटरसायकलही चालायला शिकत नाही. रक्त पाहिल्याशिवाय ऑपरेशनही करता येत नाही. आरक्षणाचा मंगल करेस कलश तरी कसा मिळेल? महाभारत युद्ध व पानिपत युद्ध भयंकर मानले गेले. आपणही जवळपास दीड कोटी मराठे बरोबर घेतले होते. जवळपास एक महिन्याच्या शिबंदीसह तैनात झाला होता. इतर राज्यांतून सुद्धा समर्थक येणार होते. गाढव, डुक्कर, नागोबा बिळात लपून बसले होते. विजयाची माळ तयारच होती. हल्लेखोर सुद्धा डंके की चोट पर तयारच होते. पण त्यांच्यामध्ये एवढी हिंमत नव्हती आग्यामोहाळाला दगड मारून आपलीच समाधी बनवून घ्यायची. तुम्ही शस्त्र टाकले आणि गटारगंगा ओकायला लागली. दोन दिवस तरी गटारे नुसती वाहत राहतील. दोन दिवस जरी ताण दिला असता तरी राजकारणी कोपरा ढोपरावर सरपटत आले असते. शेवटी डुक्कर किंचाळले, सोमवारचा दिवस उजाडू द्या, तुम्हाला हात चोळायला बसावे लागेल. मित्र हो, मराठा फुकट्या नाही. आम्ही पुन्हा बजावतो. आपली कोपरं ढोपरं सालपटून घेतो तेव्हा देशवासियांना वासियांचे पोट भरतो. त्यांच्याबद्दल कोणी बेफाम बोलू नये. कुणाला लगाम घालायचा, कसा घालायचा ते मराठ्यांपेक्षा जास्त कुणाला सुद्धा माहीत नाही. मराठ्यांच्या कानापर्यंत कोणी शिरू नये. मराठे भडकले तर कानपट सुद्धा लाल करतात. तेव्हा आरक्षणासाठी काही जण कानाखाली महाराष्ट्र रंगवायची वेळ आली तर ते सुद्धा करू. पण पहिले आरक्षण, आरक्षण आणि आरक्षण आणि आरक्षण.